नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी माझी मैत्रीण सुनंदा कनकदंडे हिच्याकडे आलेली आहे. तिला लहानपणापासून गाण्याची खूप आवड आहे. तुमचं नाव पूर्ण सांगा.
सुनंदा कमलाकर कनकदंडे.
तुम्हाला काय पहिल्यापासून आवड आहे का भजनाची वगैरे अशी?
मला पहिलेपासून भजनाची आवड आहे, गाण्याची आवड आहे, असं झालं तर पोथ्या वगैरे वाचायची आवड आहे.
हां हां,
मंदिरात प्रवचन, रामकथा, भागवत इथं मी नेहमी जात असते.
मोठे. बरं बरं.
असं
कोणत्या गावाला तुमचं?
आमचं गाव रिसनगाव आहे, पण सध्या आता तीस वर्षापासून आम्ही इथं नांदेडला स्थायिक झालो मुलांच्या शिक्षणासाठी.
असं असं, बरं बरं. आता भजनं वगैरे नेहमी म्हणता तुम्ही ना?
हो, म्हण
हां. आज कोणचं म्हणणार गाणं तुम्ही? म्हणजे दत्तात्रयाचं गाणं.
आज मी दत्तात्रयाचं गाणं. हां,
काय? पुजा हो.
पुजा हो दत्तगुरु दिनरात.
हां मैत्रिणींनो, दत्तात्रयाचं गाणं म्हणणार आहे सुनंदाताई. पुजा हो दत्तगुरु दिनरात. ऐकूया आवाज.
पुजा हो दत्तगुरु दिनरात, पुजा हो दत्तगुरु दिनरात, सौख्य शांतीचा प्रसाद मिळतो, सौख्य शांतीचा प्रसाद मिळतो, दत्तगुरु पूजनात पुजा हो दत्तगुरु दिनरात, पुजा हो दत्तगुरु दिनरात. ब्रह्मा विष्णू सवे महेश्वर, त्रैमूर्तीचे रूप मनोहर, अत्रिमुनीच्या सदनी भूवर, रमले आनंदात पुजा हो दत्तगुरु दिनरात, पुजा हो दत्तगुरु दिनरात. श्यामल नयनी कोमल मूर्ती, श्यामल नयनी कोमल मूर्ती, सदा कृपेची करीती वृष्टी, सदा कृपेची करीती वृष्टी, भक्तजनांच्या पाठीवरती फिरविती कोमल हात, पुजा हो दत्तगुरु दिनरात, पुजा हो दत्तगुरु दिनरात. प्रसन्न होनी दत्त दिगंबर, प्रसन्न होनी दत्त दिगंबर, उद्धरती हे सर्व चराचर, उद्धरती हे सर्व चराचर. अत्रिनंदन करुणा सागर, नित्य सो स्मरणात पुजा हो दत्तगुरु दिनरात पुजा हो दत्तगुरु दिनरात पुजा हो दत्तगुरु दिनरात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
खूप सुंदर, खूप सुंदर म्हटलं बरं का, खूप सुंदर म्हटलं.
छान, खूप छान, छान छान, खूप छान.
हां हां, तेच म्हटलं, खूपच छान म्हणजे.